नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची वॅगनार गाडी आहे. VXI मॉडेलमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 09 CM 8857 number आहे. मॉडेल 2013चा आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. पेट्रोल प्लस LPGवरती आहे. रजिस्टर आहे. टायर गाडीला 75%मध्ये आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. गाडीला AC आहे. कंपनी सीट कुशन आहेत. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 3,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, आपल्याला तुम्हाला जर गाडी हवी असेल तर या नंबरशी तुम्ही संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये डायरेक्ट काही टाकू नका, तर त्याच्यावर डिटेल्स तुम्हाला तिथूनच भेटून जाईल. तर नक्कीच तुम्ही त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून चौकशी करू शकता. तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जाईल आणि गाडीसुद्धा मिळून जाईल. तर नक्कीच तुम्ही त्या नंबरशी संपर्क करून तिथे डिटेल्स टाका. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे नेक्स्ट गाडी आहे चेवरोलेटवाल्यांची एन्जॉय गाडी आहे. LSमध्ये मॉडेल 2014चं आहे. MH 48मध्ये गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. आपल्याला गाडीला कंपनी म्युझिक सिस्टम आहे, अवेलेबल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,06,000 किलोमीटर झालेलं आहे. टायर ऑल 100%मध्ये आहेत. इन्शुरन्स फुल आहे. गाडीची ॲडिशनल इन्फॉर्मेशन असणार आहे. पॉवर स्टेअरिंग आहे गाडीला. फुल AC आहे. ऑल पॉवर विंडो आहेत. डबल ACमध्ये गाडी आहे. सेंट्रल लॉक सिस्टम आहे. सिंगल की अवेलेबल असणार आहे. लेदर सीट कुशन गाडीला आहेत. नो ॲक्सिडेंटली गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 3,80,000 रुपये. स्लाइटली निगोशिएबल केलं जाईल गाडीमध्ये. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9503302396 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडलं, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे 2016 मॉडेलचं MH 6मधील गाडी आहे. i10 गाडी आहे हुंडाईवाल्यांची, स्पोर्ट मॉडेलमधील. फ्युएलच असणार आहे पेट्रोल. जर्मन रेडमध्ये गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 66,000 किलोमीटर. टायर गाडीला 80%मध्ये आहेत. इन्शुरन्स थर्ड पार्टी अवेलेबल आहे. गाडीचे ॲडिशनल इन्फॉर्मेशन असणार आहे. पॉवर स्टेअरिंग आहे गाडीला. फुल ACमध्ये आहे. ऑल पॉवर विंडो आहेत. ॲटो मिरर आहेत ॲडजस्टेबलमध्ये. रिमोट की आहे. वन की आपल्याला अवेलेबल बसणार आहे.
लेदर सीट कुशन आहे त्याच्यामध्ये. नॉन ॲक्सिडेंटली गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. गाडीमध्ये स्लाइटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आपला सेमच असणार आहे, 9503302396 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. अजून पुढे आपल्याला गाड्या बघायला भेटणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला डेली पाहिजे असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे 2015 मॉडेलचं MH 11मधील गाडी आहे. होंडावाल्यांची होंडा सिटी VXमध्ये आहे. फ्युएलच असणार आहे पेट्रोलमध्ये. कलर आहे व्हाईटमध्ये कलर आहे. कंपनी म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे गाडीला. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 54,000 किलोमीटर. टायर गाडीचे ऑल असणार आहेत, 80% टायर आहेत. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीची ॲडिशनल इन्फॉर्मेशन असणार आहे. पॉवर स्टिअरिंग आहे गाडीला, कूल्ड ACमध्ये आहे, ऑल पॉवर विंडो आहे गाडीला, ॲटो मिरर ॲडजस्टेबल आहे गाडीचा, सनरूफ गाडीला आहे, 2 कीज गाडीच्या अवेलेबल असणार आहेत. रिव्हर्स कॅमेरासुद्धा याला अवेलेबल आहे. नॉन ॲक्सिडेंटमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 6,50,000 रुपये. सायलेंटली निगोशिएबल केलेलं आहे गाड्यामध्ये. तर कॉन्टॅक्ट नंबर आपला सेमच असणार आहे, 9503302396 नंबर डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची आणि आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकताय. जर तुम्ही गाडी विक्रेते असाल तर तुमच्यासाठी सोयीस्कर आपण एक नवीन ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्याच्यावरती बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत. नक्कीच तुम्हीसुद्धा जॉईन व्हा आणि तिथंसुद्धा अशा पद्धतीचे फोटोज व्हिडिओज अपलोड केले जातात, तर नक्कीच तुम्ही जाऊन तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी पाहायचे असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना फॉरवर्ड करा, म्हणजेच लेटेस्ट अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.